नमस्कार, तुम्ही पाहत आहात Celebrity talk with me. आज आपण बघणार आहोत vaishnavi hagawane मृत्यू प्रकरण नेमकं काय आहे. या प्रकरणामुळे हुंड्यासाठीचा छळाचा मुद्दाही ऐरणीवर आला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मुळशी विभागातील पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची धाकटी सून vaishnavi hagawane हिने 16 मेला आत्महत्या केली. त्यानंतर तिच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तिची हत्या झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. तिच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तिच्या शरीरावरती मारहाणीच्या खुणा देखील सापडल्या आहेत. वैष्णवीच्या घरच्यांच्या तक्रारीवरून वैष्णवीचा नवरा शशांक हगवणे, सासू लता हगवणे व नणंद करिश्मा हगवणे यांना अटक झाली होती व सासरे राजेंद्र हगवणे व दीर सुशील हगवणे फरार होते. 7 दिवसांनी दिनांक 23 मेला त्या दोघांनाही अटक करण्यात आली. vaishnavi व शशांक हगवणेचा 28 एप्रिल 2023ला प्रेमविवाह झाला होता. तिच्या घरच्यांनी हगवणे कुटुंबाला 51 तोळे सोने, चांदीच्या वस्तू आणि फॉर्च्युनर गाडी दिली होती. मात्र यानंतर थोड्याच दिवसात वैष्णवीचे सासू सासरे आणि नवरा यांनी भांडण करायला सुरुवात केली. लग्नाच्या 4-5 महिन्यानंतर तिच्या सासू लता हगवणे यांनी चांदीच्या गौरींची मागणी केली होती. त्यावरूनही तिला त्रास दिला गेला. त्यानंतर ती गरोदर असताना तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण केल्याचा दावा वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी केला आहे. यानंतर 27 नोव्हेंबर 2023मध्ये वैष्णवीने माहेरी येऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. उपचारानंतर ती पुन्हा सासरी राहायला गेली होती. मात्र 15 दिवसांनी वैष्णवीचे पती शशांक हगवणे यांनी जमीन खरेदीसाठी तब्बल 2 कोटी रुपयांची मागणी केली होती. ही रक्कम देऊ न शकल्यामुळे पुन्हा वैष्णवीला त्रास देऊन तुला फुकट पोसणार आहे का, तुझ्या खानदानाचा काटा काढू अशी धमकी देऊन तिला पुन्हा मारहाण केली होती. यानंतर मार्च 2025मध्ये तिची नणंद करिश्मा हगवणे व सासू लता हगवणे यांनी मारहाण करून तिला पुन्हा माहेरी पाठवले होते. 5 मे 2025ला vaishnavi तिच्या चुलत भावाच्या लग्नाला आली होती. त्यावेळी जावयाला पोशाख व अर्ध्या तोळ्याची अंगठी दिली. त्यातला पोशाख जावयांनी फेकून ते निघून गेले आणि वैष्णवीला माहेरी थांबायलाही नकार दिला. 16 मेलाही वैष्णवीच्या नातलगांना फोन करून तिला माहेरी न्यायला सांगा असं शशांक यांनी सांगितले होते. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी सांगितले की vaishnavi दर 1.5-2 महिन्यांनी घरी आली की पैसे मागायची, तेव्हा तिला कधी 50,000 कधी 1 लाख रुपये असे मी देत होतो. तरीही त्यांच्यात सारखे खटके उडायचे.
तिची सासू म्हणायची, तुला स्वयंपाक येत नाही, साफसफाई येत नाही असं तिला म्हणायची. पण आम्ही विचारायला गेल्यावर आमच्याकडे कामाला 3-4 बाया आहेत, हिला काय काम पडतं असं ते आम्हाला सांगायचे. वैष्णवीला तिच्या सासरी सतत मारहाण केली जायची. 2 महिन्यांपूर्वी तिच्या नंदेने तिला खूप मारलं, एवढंच नाही तर तिच्या अंगावर थुंकली पण. त्यानंतर तिची सासू आणि तिची नणंद तिला गाडीत घालून घेऊन येत होत्या. गाडीत पण तिला सारखं टॉर्चर केलं जात होतं. त्यानंतर त्या दोघी तिला माहेरी घेऊन आल्या. माहेरी आल्यानंतर वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या नंदेचे, सासूचे आणि नवऱ्याचे पाय धरले. तरीही ते लोक तिला त्रास देणं काही थांबवत नव्हते. 2 महिन्यांपूर्वी शशांक हगवणे हे वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांच्याकडे गेले आणि प्लॉट घेण्यासाठी 2 कोटी रुपयांची मागणी केली. एवढे पैसे तिचे वडील देऊ शकले नाहीत. त्यानंतर वैष्णवीचा त्यांनी जास्तच छळ सुरू केला. माझ्या मुलीला पैशासाठी मारलंय असा आरोप कसपटे कुटुंबियांनी केला आहे. ज्या दिवशी वैष्णवीने टोकाचे पाऊल उचललं त्या दिवशीही तिला मारहाण झाली होती. तिच्या शरीरावर मारहाणीच्या असंख्य खुणा होत्या. याबाबत वैष्णवीच्या वडिलांनी शशांक हगवणे व राजेंद्र हगवणे यांना विचारणा केल्यावर त्यांनी सांगितले, तुला आधीच सांगितलं होतं आम्हाला पैसे पाहिजेत, तुझ्या पोरीला आम्ही फुकट नांदवायची काय, असं उत्तर त्यांनी दिलं. दरम्यान राजेंद्र हगवणे यांच्या मोठ्या सुनेने म्हणजेच मयुरी हगवणे यांनीही छळाला कंटाळून नोव्हेंबर 2024मध्ये राजेंद्र हगवणे यांच्यासह सासू, दीर, नंदेवर गुन्हा दाखल केला होता. पौड पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला होता, पण त्यावेळी त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नव्हती. त्यानंतर त्या त्यांच्या माहेरी निघून गेल्या होत्या. दरम्यान या सगळ्या प्रकरणात पोलिसांनीही आपली बाजू मांडली आहे. वैष्णवीची हत्या झाली नसून तिला स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त करण्यात आलंय असं त्यांनी सांगितलं. मृत्यूआधी तिचा हुंड्यासाठी छळ केल्याचं आणि मारहाण केल्याचं समोर आलंय. वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीचे व्रण आहेत. सुनेला स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त करणं आणि हुंडाबळी प्रकरणी सासरे राजेंद्र हगवणेसह सासू लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणे, पती शशांक हगवणे व दीर सुशील हगवणे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी वैष्णवीच्या वडिलांनी हुंड्यात दिलेली फॉर्च्युनर कार आणि ॲक्टिवा जप्त केली आहे. या प्रकरणी राष्ट्रीय महिला आयोगानेही दखल घेतली आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा.